नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती 27 मे रोजी पार पडली असून त्यामध्ये 10 मोठ्या निर्णयावर जो काही मोहरे लावण्यात आलेले आहेत. तर लक्षात घ्या की राज्यात यापुढे शेतजमिनीच्या वाटणी पत्राच्या दस्तास लागणारी जी काही नोंदणी फी आहे ती माफ करण्याचा मोठा निर्णय या ठिकाणी राज्य सरकारनं घेतलेला आहे. तसेच इचलकरंजी आणि जालना महानगरपालिकांना वस्तू व सेवा कर भरपाई अनुदान देण्यास मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. महसूल खात्यामध्ये एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीची जी काही कापसामध्ये वाटणी करायची असेल तर एकूण रेडी रेकनरच्या 1% किंमत मोजावी लागायची. आता त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता फक्त 500 रुपयामध्ये ही जी काही वाटणी केली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. याआधी शेतीच्या वाटणीपत्राच्या दस्तासाठी मोठी जी काही रक्कम या ठिकाणी मोजावी लागायची, पण आता मात्र फक्त 500 रुपयामध्ये सगळं जे काही काम या ठिकाणी होणार आहे. तर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काही निर्णय घेण्यात आलेत. तर ते कोणत्या प्रकारचे निर्णय किंवा कोणकोणते निर्णय ते आपण आता पाहणार आहोत. तर निर्णय क्रमांक 1 लक्षात घ्या की रायगड जिल्ह्यातील पेण येथील सुहित जीवन ट्रस्टच्या एकलव्य व्यवसाय प्रशिक्षण केंद्रास कार्यशाळेस तसेच पदांना मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. एकंदरीत हे जे काही सगळी कामं आहेत ते दिव्यांग कल्याण विभागामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर त्यानंतर निर्णय क्रमांक 2, शेट्टी आयोगाच्या शिफारसीनुसार या ठिकाणी राज्यातील न्यायिक अधिकाऱ्यांसाठी टंकलेखनाची जी काही पदे आहेत ते निर्माण करण्यास या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. आणि एकंदरीत हे जे काही सर्व काम आहेत ते विधी व न्याय विभागामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर निर्णय क्रमांक 3, इचलकरंजी व जालना महानगरपालिकांना वस्तू व सेवा कर भरपाई अनुदान देण्यास मान्यता मिळालेली आहे. त्याचबरोबर इचलकरंजीला 657 कोटी तर जालन्याला या ठिकाणी 392 कोटी 5 वर्षात मिळणार आहेत. आणि सगळी जी काही कामे आहेत आपल्याला वित्त विभागामध्ये पाहायला मिळतात. तर एकंदरीत निर्णय क्रमांक 4, शेतजमिनीच्या वाटणीपत्राच्या दस्तास लागणारी जी काही नोंदणी फी आहे ती आता माफ झालेली आहे. एकंदरीत ही काही सगळी कामं आहेत ते आपल्याला महसूल विभागामध्ये पाहायला मिळतात. त्याचबरोबर निर्णय क्रमांक 5, पत्रकार क्लब ऑफ नागपूर, नागपूर यांना देण्यात आलेल्या जमिनीबाबतच्या ज्या काही अटी शर्तीमध्ये बदल करण्यास या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. आणि ही जी काही सगळी कामं आहेत आपल्याला महसूल विभागामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर निर्णय क्रमांक 6, forest development corporation of Maharashtra limited मधील जसं की 1351 पदाच्या सुधारित आकृतीबंधास या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि ही सगळी जी काही कामं आहेत आपल्याला वन विभागामध्ये पाहायला मिळतात. एकंदरीत लक्षात घ्या की निर्णय क्रमांक 7, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जसं की उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निर्देशकांच्या नियुक्तीच्या सुधारित धोरणास या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. आणि एकंदरीतच हे जे काही सगळे आपल्याला कामं आहेत ते शालेय शिक्षण विभागामध्ये पाहायला मिळतात. निर्णय क्रमांक 8, आशियाई विकास बँक संयुक्त जसं की महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क प्रकल्प संस्थेवर आता पणन मंत्री पदसिद्ध अध्यक्ष राहणार. त्यानंतर निर्णय क्रमांक 9, कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक यांच्या पदनामात जसं की उपकृषी अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी असा जो काही बदल या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर निर्णय क्रमांक 10, महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाच्या नागपूर येथील 195 कर्मचाऱ्यांना 6व्या वेतन आयोगाची जी काही थकबाकी ती मंजूर झाली आहे. तर एकंदरीत पाहायला गेलं तर हे जे काही निर्णय आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये घेण्यात आलेले आहेत, जसं की वस्त्र उद्योग विभाग असेल, त्याचबरोबर वन विभाग असेल, शालेय शिक्षण विभाग असेल, त्याचबरोबर महसूल विभाग असेल आणि खास करून या सगळ्या गोष्टीचा जो काही फायदा म्हणा किंवा हे सगळे जे काही निर्णय आहेत ते उपयुक्त ठरणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना सुद्धा याचा जो काही फायदा या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, या जे काही निर्णय घेतलेले आहेत शासनानं, या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तर नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.